नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. आज आपण कापूस बाजारभाव आजचे पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये आपल्याला लवकरच एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे आणि त्या बदलामुळे आता मार्केट सध्या एकदम शांत आहे. तर मार्केट शांत आहे म्हणजे काय, बा रेट उतरलेत का? तर नाही, रेट चढलेलेच आहेत, परंतु रेट अजूनही चढणार आहेत आणि खूप जास्त चढणार आहेत. त्यामागे कारण पण तसंच आहे. पण हे मार्केट चढण्या अगोदर जी एक शांतता आपण ज्याला म्हणतो, तर ती शांतता आता सध्या मार्केटमध्ये दिसते. तर काय आहेत आजचे बाजारभाव, आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये यू एस आणि चायना यांनी टॅरिफ जे आहेत हे बदलले. टॅरिफ म्हणजे त्यांचा टॅक्स, जो त्यांचा इम्पोर्ट टॅक्स आहे तो त्यांनी वाढवला आहे. तर इम्पोर्ट टॅक्स वाढवल्यामुळं आपल्याला गठनमध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात रेट जे आहेत तर हे वाढलेले पाहायला मिळणार आहेत. कारण का, तर त्यांचा रेट जो आहे हा वाढवला आहे. रेट वाढल्यामुळं आता आपले जे एक्सपोर्ट करण्याचे जे रेट आहेत ते वाढवल्यामुळं भावसुद्धा वाढतील. त्यासोबतच शेअर मार्केटसुद्धा पडलेलं आहे. तर आता शेअर मार्केटसुद्धा रिकवर होत आहे. परंतु जो काही टॅरिफ प्लॅन आहे किंवा टॅरिफ टॅक्स आहे, हा टॅरिफ टॅक्स एक कारणीभूत आहे ज्यामुळे आता कापसाचे दर हे वाढतील. तर आजचे जे दर आहेत सर्वसाधारण एक बत्तीस एम एममध्ये चोपन्न हजार शंभर रुपये एवढे गठनचे आजचे रेट आहेत. तर त्यामध्ये जी लोकल खरेदी तर ती असणार आहे सात हजार चारशे रुपये याप्रमाणे. तर जिनिंगमध्ये किंवा अकोट बाजार समिती असेल, अकोला जिल्हा असेल, अशा ठिकाणी आहे आठ हजार चारशे रुपये एवढी खरेदी सध्या चालू आहे. आता याच्यामध्ये वाढणार किती आहे, तर सर्वसाधारणतः सव्वीस टक्क्यांपर्यंत मार्केट वाढण्याचा अंदाज आहे आणि याप्रमाणे जवळजवळ एकसष्ट हजारापर्यंत गठन जाण्याची शक्यता आहे. जर एकसष्ट हजारावर गठन जात असेल तर सर्वसाधारण आपल्याला दोन हजार रुपयापर्यंत दर वाढलेला पाहायला मिळेल, जो की आता आठ हजार चारशे आहे, तर सर्वसाधारणतः दहा हजार चारशे एवढं मार्केट होण्याचे चान्सेस आहेत. याच्यासाठी आता साधारणतः एक आठ दिवस लागण्याची आणखी शक्यता आहे, परंतु हे रेट जे आहेत तर आपल्याला वाढलेले पाहायला मिळतील. त्यासोबतच आज मार्केटमध्ये काही ठिकाणी हालचाल झालेली आहे. तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार नऊशे रुपये गठन आहे, जे की मार्केट स्टडी आहे. त्यानंतर मध्य प्रदेश, महाराष्ट्र चोपन्न हजार शंभर, परंतु आज कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यांमध्ये शंभर रुपये वाढले आणि चोपन्न हजार शंभरचं मार्केट चोपन्न हजार दोनशे रुपये एवढं झालंय. त्यानंतर पंजाब, गुजरात आणि हरियाणा या तीन राज्यांमध्ये मार्केट जे आहे हे आज उतरलेलं आहे. तर या ठिकाणी त्रेपन्न हजार सातशे रुपये एवढा दर आज झालेला आहे. तर मित्रांनो, सर्वसाधारण आठ दिवसामध्ये आपल्याला मार्केट जे आहे हे चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळणार आहे वाढलेलं, परंतु त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खूप काही फायदा होणार नाहीये हे मात्र नक्की, कारण शेतकऱ्यांकडे कापूस हा कमी आहे. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि फॉलो करा. धन्यवाद.